पहिल्या दिवशी ते गेले, दुसऱ्या दिवशी ते आले आणि तिसऱ्या दिवशी ते जिंकले. काँग्रेसचे बडे नेते अशोक चव्हाणांनी पहिल्या दिवशी काँग्रेस सोडली, दुसऱ्या दिवशी त्यांनी पक्षप्रवेश केला आणि तिसऱ्या दिवशी त्यांना Rajya Sabha देखील मिळाली. आता अशोक चव्हाण राज्याचे माजी मुख्यमंत्री, मराठवाड्यातून येणारं मराठा नाव, त्यामुळे भाजपने चव्हाण आलेल्या दिवशी रेड कार्पेट टाकणं स्वाभाविक होतं. पण हे कुठपर्यंत? कारण चव्हाणांना एका दिवसात भरभरून देणाऱ्या भाजपमुळे भाजपच्या अंतर्गत बैठकीत धुसफूस सुरू झाली आहे. पक्षातले पारंपरिक नेते तर नाराज झाल्याच्या बातम्या आल्यात, शिवाय चव्हाणांच्या पूर्वी पक्षात प्रवेश केलेले देखील नाराज असल्याच्या बातम्या आल्यात. पण खरंच असं आहे का? चव्हाणांच्या प्रवेशामुळे भाजपमधल्या नेत्यांच्या विकेट पडल्यात का? पडलेत तर कोणाच्या? पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही पाहताय BolBhidu. अशोक चव्हाणांच्या प्रवेशामुळे पडलेली पहिली विकेट म्हणजे नारायण राणे. आता नेमकं काय होतं हे समजून घेण्यापूर्वी थोडा इतिहास देखील पाहायला हवा. तर झालेलं असं की दोन हजार पाच साली राणेंनी मुख्यमंत्रीपदाच्या स्वप्नातून शिवसेना सोडत काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. राणेंना त्याचवेळी मुख्यमंत्री करण्याचा शब्द काँग्रेस हायकमांडने दिला होता. तोपर्यंत राणे महसूल मंत्रिपदावर आपली तहान भागवत होते. अशातच मुंबईत दहशतवादी हल्ला झाला. या घटनेनंतर विलासरावांना राजीनामा द्यावा लागला. विलासरावांच्या राजीनाम्यानंतर राणेच मुख्यमंत्री हे जवळपास निश्चित झालं होतं. तसं मतदान झालं, राणेंच्या पारड्यात मतं पडली. पक्षश्रेष्ठींनी उद्याच सकाळी नारायण राणेंचं नाव मुख्यमंत्री म्हणून घोषित करायचा असा शब्द दिला आणि एका रात्रीत डाव उलटला. मुख्यमंत्री पदावर अशोक चव्हाणांचं नाव फायनल झालं. नारायण राणे आता केंद्रात मंत्री आहेत, पण त्यांची राज्यसभेची मुदत संपत आली होती. राणेंना पुन्हा राज्यसभेवर रिपीट केलं जाईल असं बोललं जात होतं, पण त्यांची जागा चव्हाणांनी एका दिवसात मारली. पुन्हा इतिहासाची पुनरावृत्ती झाली. भाजपमध्ये नारायण राणेंचं राजकीय मूल्य हे त्यांचं मराठा असणं हे होतं, पण हाच फॅक्टर अशोक चव्हाणांना देखील लागला. राजकीय अनुभवाच्या धर्तीवर राणेंपेक्षा जास्त काळ मुख्यमंत्री पदावर राहण्याचा अनुभव देखील चव्हाणांना आहे. आता नारायण राणेंना भाजप रत्नागिरी सिंधुदुर्गमधून लोकसभा लढवण्यास सांगेल असं बोललं जातंय. अर्थात यामुळे नारायण राणेंचा संसदेपर्यंतचा मार्ग अवघड झालाय आणि तो पण चव्हाणांमुळे. थोडक्यात काय तर चव्हाणांच्या प्रवेशामुळे पडलेली पहिली विकेट होती ती नारायण राणे यांची. आता पाहूयात चव्हाणांच्या प्रवेशामुळे दुसरी विकेट कोणाची पडली, तर ही दुसरी विकेट पडली हर्षवर्धन पाटलांची. राष्ट्रवादी विरोध, अजित पवार विरोध, बारामती शेजारचा परिसर आणि मराठा ही हर्षवर्धन पाटलांची राजकीय मूल्य होती. पण अजित पवारांच्या प्रवेशामुळे हर्षवर्धन पाटलांचे हे मूल्य डळमळीत झालं. तरी देखील काँग्रेसच्या कार्यकाळात मंत्रिपदाचा अनुभव असणारा नेता म्हणून हर्षवर्धन पाटलांची चर्चा होती. लोकसभेला भाजपकडून हर्षवर्धन पाटील असतील असं देखील बोललं जात होतं. आता मात्र ही जागा अजित पवार गटाकडे गेली. अजित पवार कोणत्याही स्वरूपात हर्षवर्धन पाटलांना लोकसभेचं तिकीट देणार नाहीयेत. अशावेळी Rajya Sabha ही हर्षवर्धन पाटलांसाठी राजकीय पुनर्जीवन देणारी गोष्ट ठरणार होती. पण चव्हाणांच्या प्रवेशामुळे हर्षवर्धन पाटलांची खेळी बिघडली. अशोक चव्हाण आल्यामुळे अजून एक उमेदवार आयात केलेला देणं भाजपला परवडलं नसतं. त्यामुळे भाजप हायकमांडने पक्षाच्या मूळ नेत्यांना संधी दिली. थोडक्यात अजित पवारांनी हर्षवर्धन पाटलांची लोकसभा घालवली तर अशोक चव्हाणांनी हर्षवर्धन पाटलांची Rajya Sabha घालवली. त्यामुळे चव्हाणांमुळे पडलेली दुसरी विकेट म्हणून हर्षवर्धन पाटलांचं नाव घेता येतंय. चव्हाणांच्या प्रवेशामुळे पडलेली तिसरी विकेट म्हणता येईल ती pankaja munde यांची.
pankaja munde सातत्याने नाराज आहेत, यावेळी तरी त्यांना राज्यसभेवर पाठवलं जाईल हे जवळपास निश्चित होतं, कारण महाराष्ट्राचं राजकारण सध्या तरी पंकजा मुंडेंच्या नावाला अनुकूल असंच होतं. एकतर मराठवाड्यातून येणारं नाव, पक्षातलं पारंपरिक नेतृत्व, महिला राजकारणी व ओबीसी मतांचं गणित अशा अनेक फॅक्टरमुळे pankaja munde यांची राज्यसभा निश्चित समजली जात होती. पण चव्हाण आले मराठवाड्यातूनच. पक्षाच्या हायकमांडने राम मंदिर व पक्षनिष्ठ हे गणित ओळखून डॉक्टर अजित गोपछडे यांचं नाव निश्चित केलं होतं. अशावेळी एकनिष्ठता व महिला हाच निकष उरला व तो निकष मेधा कुलकर्णी यांच्या पथ्यावर पडला. अशोक चव्हाण आलेच नसते तर गोपछडेंसोबत व मेधा कुलकर्णी यांच्यासोबत पंकजा मुंडेंची देखील वर्णी लागली असती. पण राज्यसभेच्या निवडणुकीची मूळ गणितच अशोक चव्हाणांच्या एंट्रीने बिघडली आणि पंकजा मुंडेंची विकेट गेली. थोडक्यात चव्हाणांच्या एंट्रीने हे तीन नेते हिट विकेट झाले. पण अजून देखील दोन नावांची चर्चा चव्हाणांच्या प्रवेशामुळे होते. ही दोन नावं म्हणजे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि विद्यमान मंत्री राधाकृष्ण विखे पाटील. यात किती तथ्य आहे ते देखील पाहूयात. सुरुवात करूयात फडणवीसांच्या नावापासून. अशी चर्चा होती की अशोक चव्हाणांना आपला पक्षप्रवेश मोदी किंवा शहांच्या उपस्थितीत करायचा होता. जर का मोदी किंवा शहांच्या उपस्थितीत अशोक चव्हाणांचा पक्षप्रवेश झाला असता तर मात्र पक्षाच्या हायकमांडने फडणवीसांना दिलेला मेसेज म्हणून या प्रवेशाकडे पाहिलं गेलं असतं. दुसरी गोष्ट म्हणजे भाजपमध्ये प्रभावी असं मराठा नेतृत्व नाहीये. ग्रामीण भागाची पार्श्वभूमी असणारं, प्रस्थापित मराठ्यांच्या राजकारणाची नस माहीत असणारं नेतृत्व म्हणून तसेच फडणवीसांच्या ब्राह्मण असण्याच्या मर्यादा दूर करण्यासाठी बिस्वा पॅटर्न प्रमाणे भाजप अशोक चव्हाणांच्या हाती राज्याच्या नेतृत्वाची धुरा सोपवू शकतंय. आता अशोक चव्हाण ज्येष्ठ असल्याने या चर्चा होणं साहजिकच होतं, पण या चर्चांना लगाम बसला तो फडणवीसांच्या उपस्थितीत चव्हाणांचा पक्षप्रवेश झाल्याने. फडणवीसांच्या नेतृत्वाचा हाच पक्षप्रवेश झाल्यामुळे चव्हाण हे फडणवीसांपेक्षा मोठे नाहीत हा संदेश भाजप हायकमांडने दिला. साहजिक चव्हाणांच्या प्रवेशामुळे फडणवीसांची विकेट गेली असं म्हणता येत नाही. दुसरं नाव येतं ते राधाकृष्ण विखे पाटील यांचं. राधाकृष्ण विखे पाटलांनी चव्हाणांच्या पक्षप्रवेशामुळे शह बसेल असं म्हणता येत नाही. त्याचं मूळ कारण देखील आपणाला इतिहासात मिळतं. आणीबाणीनंतर जेव्हा अनागोंदी माजली होती तेव्हा शंकरराव चव्हाणांनी काँग्रेसपासून फारकत घेत मस्का काँग्रेसची स्थापना केली होती. या पक्षाचे अध्यक्ष होते बाळासाहेब विखे पाटील. दादा विरोध ते पवार विरोध असं चव्हाण विखे कुटुंबाच्या सख्याचं गणित राहिलंय. राधाकृष्ण विखे पाटील आणि अशोक चव्हाण म्हणजेच दुसऱ्या पिढीने देखील हेच राजकारण जपलंय. आतून अत्यंत सख्खे असलेले हे दोन्ही नेते एकमेकांना बळ देण्याची भूमिका घेत असतात. सध्या देखील एकमेकांच्या मदतीने हे दोन्ही नेते भाजप अंतर्गत राजकारण करू शकतायत. त्यामुळे चव्हाणांमुळे विखेंची विकेट पडली असं म्हणता येत नाही. सारांश सांगायचा तर चव्हाणांमुळे मोठं नुकसान झालेले दोन मोठे दिसतात. पहिले narayan rane, दुसरे harshvardhan patil. Pankaja मुंडेंना देखील या प्रवेशाचा तोटाच झाला तर फडणवीसना फायद्यात ना तोट्यात, पण विखेंना मात्र भाजपमध्ये जुना जोडीदार मिळाला. तुम्हाला काय वाटतं, चव्हाणांच्या प्रवेशामुळे अजून कोणाची विकेट पडली? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.